श्री स्वामी समर्थ. आज आपण बुंदीचे लाडू बनवणार आहे. बुंदी गोल तयार करण्यासाठी खास टिप्स. पाक परफेक्ट झाला तर लाडू खूप छान ओळले जातात. पाकाचे परफेक्ट असे प्रमाण. चला आपण सुरुवात करूया लाडूला. लाडू तयार करण्यासाठी बेसन चाळून घेतलेलं आहे. इथे बघा तुम्ही बघू शकता बॅटर एकदम असं पातळ मळून घेतलेलं आहे, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, मीडियम सर असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की तेलामध्ये खाऱ्यानं बघा आपण बुंदी सोडून घेतलेली आहे. खूप छान आपली मोत्यासारखी बुंदी तयार झालेली आहे ना. मोत्यासारखी गोल बुंदी तयार होण्यासाठी की नाही आपण बुंदी काढली ना लगेच बुंदी आपण तेलामध्ये टाकायची नाही, 10 सेकंद वेट करायचा आणि मग बुंदी टाकायची. ते खूप छान आपली बुंदी तयार केलेली आहे. पाकाचं मेजरमेंट तुम्हाला सांगते, इथं 3 किलो बेसनसाठी मी इथे 1.25 लिटर पाणी घेतलेलं आहे आणि 3 किलो साखर घालून आपण इथे पाक खूप छान असा तयार केलेला आहे बघा. आणि वेलची पावडर ड्रायफ्रूट्स टाकून आपण मिक्स करून घेतलं आणि तयार केलेली बुंदी आपण त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेतली. पाकाला बुंदीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे बघा आणि 10-15 मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचा आहे. खूप छान आपला पाक बुंदीमध्ये मुरला जातोय आणि गरम गरम असताना आपण लाडू वळायला घ्यायचे आहेत बघा. खूप छान लाडू वळले जातात. खूप छान मोत्यासारखी आपली बुंदी तयार झालेली आहे ना. ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि खूप छान इथे बघा तुम्ही बघू शकता लाडू आपले एकदम भारी असे वळले गेलेले आहेत. ह्याच पद्धतीने सर्व लाडू मी इथे बनवून घेतलेले आहेत. बुंदीच्या लाडूचा कलर बघा किती छान आलेला आहे. ह्या पद्धतीने लाडू बनवा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, अजून छान छान व्हिडिओ बघायला मिळतील.